जाऊ दे बाबांचे पैसे.
नको.
काय होते त्याला? मी देऊ का? हां, मी का बरं देऊ? हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा विषय असा आहे की परीने साठवलेले जे पैसे आहेत, कुठे आहे कुठे, हे piggi bank आहे, यामध्ये किती पैसे वगैरे <clears throat> निघणार आहेत हे आज आपण फोडणार आहे. तिनं वर्षभर हे साठवलेले पैसे आहेत. तिला मामानी, आजीनी, हे म्हणजे सर्वांनी जे जे कसे आम्ही जे काही खायला देतो ते तिने सेविंग केलेले पैसे आहेत. किंवा काही वस्तू घे तर तिनं न घेता हे यामध्ये सेविंग केलेले आहेत. तिचे बाजार डेचे वगैरे थोडेफार काय असे साठलेले जे पैसे आहेत ते यामध्ये सेविंग केलेले आहे. तर किती पैसे निघतात ते बघूयात आता आपण. म्हणजे एवढ्या लहान वयात सुद्धा सेविंग करायची सवय आहे हेच पुरेसं आहे. यामध्ये किती पैसे निघतात, काय निघतात हे एवढं जास्त महत्त्वाचं नाही आहे. म्हणजे सेविंगची सवय तरी मुलांना म्हणजे मनापासून ती करते हेच जास्त महत्त्वाचं आहे. चला तर बघूयात आता आपण यामध्ये किती पैसे निघतात. काढ परी. घे. घे पैसे सगळे. 200, 300, 400, 500, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200,
जास्त मोठा आहे.
हे धर. 1200, 3, 4, थांब हे 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किती झाले होते हे? 1400, बरोबर आहे का? हे 1500, फक्त लक्षात ठेवतो. 1500. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
त्यातलं दोन.
1600. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती झाले होते? 1600 झाले होते ना? 1670. 2, 4, 6, 7, 8, 9 आणि 10. 1680 झाले सगळे टोटल. 1680. काय घेणार आहेस?
युनिफॉर्म.
युनिफॉर्म? युनिफॉर्म बाबांच्या पैशाने घेऊया की.
नको.
का? का बरं बाबाच्या पैशाने नको? जाऊ दे की बाबाचे पैसे गेले तर.
नको.
का? अगं जाऊ दे ग. हां,
नको.
बाबा घेतात की युनिफॉर्म.
ह्या पैशाचे घेणार.
कशासाठी ह्या पैशाचे? हां, बाबाचे पैसे वाचवायचे ते
हा.
करू दे बाबांना खर्च.
नको.
का? युनिफॉर्म ह्या पैशाने घ्यायचा?
हा.
जाऊ दे बाबांनाच घेऊ दे.
नको.
मोठे
नको.
का नको? हां,
नको.
ही एक वर्षाची जी सेविंग आहे, बचत केलेलं आहे, बरोबर आहे का नाही? आता काय करायचं? अजून सेविंग करायचं का नाही? हां,
ही खर्च करून परत आणायचं.
मोठे ही खर्च करायचे
हां, आणि परत अजून भरायचं.
नंतर अजून कर आता खर्च. तुला काय काय घ्यायचं आहे ती घे.
नको, मला युनिफॉर्म घ्यायचा.
युनिफॉर्मच घ्यायचा आहे. जाऊ दे की बाबांचे पैसे.
नको.
काय होते त्याला? मी देऊ का? हां, मी का बरं देऊ? बाबांचे जाऊ दे की, माझे म्हणल्यावर होय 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 आहे का नाही, आणि बाबांचे म्हणल्यावर नाही. बघा कशी आहे.
बरं राहू दे, मी देते. तुझे राहू दे पैसे, दुसरं काय घे.
ह्यातले थोडे, अजून पैसे मागले तर तुझे थोडे.
अजून कशाला?
अजून मागले तर.
यात येतोय की युनिफॉर्म, युनिफॉर्म येऊन राहतोय अजून.
ते
म्हणजे बाबांची म्हटलं का नको आणि माझ्या पैशाने म्हटलं का घ्यायचं आहे काय तुला? हां बरं राहू दे, मी देते. दुसरं काय घ्यायचं ह्याने?
काय नको,
हां
काय नको.
काय नको? मग पैशाचं काय करायचं काय?
हे राहिलेले पैसे दुसऱ्या गालात टाकायचे.
राहिलेले पण त्याचं करायचं काय? का खर्चच करायचं नाही तर? हां काय तर त्याचं केलं पाहिजे का नाही? अशा प्रकारे हा आपला ब्लॉग इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.